दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. तर आज मी इकडे निघाले आहे कासोदा येथील मार्केटमध्ये जाण्यासाठी. थोडेसे कामं होते आणि पार्लरमध्ये पण जायचं होतं, कारण पुढे येतं आहे मावस बहिणीचं लग्न शुभांगीचं, आणि तिकडे लग्नाला जायचं आहे म्हटलं आधी थोडंसं पार्लरला जाऊन येते. तर भाऊ आला होता सोडायला मार्केटमध्ये, तर त्याच्या आधी त्यांनी आम्हाला आहे ना मस्त अशी रबडी खाऊ घातली सगळ्यात. एकदम भारी रबडी. कृष्णा, तुला आवडली का?
एकदम भारी खवा.
खवा नाही, रबडी. इकडे थांबलोय आम्ही मस्त रबडी घ्यायला. त्याच्यानंतर मला कृष्णासाठी ना छान सँडल वगैरे घ्यायच्या होत्या, तर त्याच्यासाठी इकडं आलो या शॉपवर आणि तिला पाहिजे तशा तिला सँडल मस्त भेटल्या आणि त्या मी घेऊन दिल्या. मस्त वाटते. आवडली का तुला?
काय नंबर हो? Forty one.
किती नंबर आहे?
एक ते चार.
हां.
एक ते चार.
नंबरचं नाही राहत लहान्यांचं एवढं काही. आवडली ना कृष्णा?
हो हो, आवडली.
आणि आता लग्नाला जायचं म्हटल्यावर बांगड्या वगैरे असं आपलं असतंच सगळ्या बायांचं. आणि मॅचिंग बांगड्या मी जास्त करून म्हणजे खूप कमी अशा मी घेते काही साड्यांवर मॅचिंग बांगड्या. जास्त करून मी हिरव्या बांगड्या असं एक सेट बनवून घेते आणि दोघं तिघं दिवस मस्तपैकी हिरव्याच बांगड्या वापरते. त्याच्या आजूबाजूला फक्त कुठल्या तरी छान अशा डिझाईनच्या बांगड्या मी घालत असते. नाहीतर मग हिरव्या बांगड्या आणि ज्या कलरची साडी असली ना तर त्या कलरच्या बांगड्या अशा दोनचा मी सेट करत असते. तर नेक्स्ट टाईम कधीतरी तो सेट पण मी दाखवेल कसा बनवते ते. आणि मग त्याच्यानंतर आली मी इकडं पार्लरमध्ये, कारण तुम्हाला मी म्हटलं की लग्नाला जायचं आहे आणि आयब्रोज पण वाढलेल्या होत्या माझ्या, परत वॅक्सिंग करायचं होतं. आणि काही गोष्टी आपण पार्लरमध्ये जाऊन केल्या ना, आयब्रोज झालं, वॅक्सिंग झालं, कधीतरी फेशियल किंवा क्लीनअप असलं तर असं काही थोडंफार करत राहिलं पाहिजे स्वतःसाठी. थोडासा स्वतःसाठी वेळ पण काढला पाहिजे. आणि जेव्हा आपली पूर्ण स्किन डॅमेज होऊन जाते किंवा काय होऊन जाते तेव्हा सगळ्या बाया, आता माझं मी स्वतःचं पार्लर आहे त्याच्यामुळे मला अनुभव आहे, बऱ्याचशा बायांना आधीपासून स्टार्टिंगपासून काही करतच नाही म्हणजे स्वतःसाठी, आणि अचानकपणे काहीतरी चेहऱ्याला होतं किंवा मग स्किन एकदम लूज पडते किंवा काय होतं, टॅनिंग येतं, ते वांग वगैरेचे डागं येतात आणि मग अचानकपणे त्यांचं म्हणणं असतं की आता असं काहीतरी सांगा की माझा चेहरा एकदम चांगला झाला पाहिजे. तर असं होत नाही. आपण आहे ना आधीपासून अशी केअर करायला पाहिजे चेहऱ्याची, किंवा मग असं सगळं आपलं जे रुटीनमध्ये असतं ना ते व्यवस्थित दर मन महिन्याला म्हणा किंवा दोन महिन्यातून फेशियल किंवा मग क्लीनअप तरी असेल, असं थोडंसं करत राहिलं पाहिजे.
थंड थंड आहे ना मस्त.
दुसरा चटका लावताना काही वाटत नाही.
आणि व्हॅक्सिंग करायचं पण असं असतं की जर आपण नेहमी व्हॅक्स करत असतो ना, म्हणजे चेहऱ्यावर जी टॅनिंग आलेली असते ती पण निघून जाते आणि जी काही डेड स्किन आलेली असते तीसुद्धा आपली निघून जाते व्हॅक्सिंगने. आणि स्मूथ वगैरे असे आपले हात आणि पाय आपण जिथं पण वॅक्सिंग करतो ते आपलं होत असतं. त्याच्यामुळे वॅक्सिंग करणं पण आणि मेन म्हणजे काय होतं माहिती आहे का, आपण जेव्हा असं व्यवस्थित नीटनेटकं टापटीप जेव्हा राहतो ना, स्वतःला आपल्याला आतून कॉन्फिडंट वाटतं. त्यामुळे मला असं वाटतं की आपण म्हणजे असं एक नॉर्मल थोडंसं दर महिन्याला आपण कमीत कमी एवढे तीन चारशे पाचशे रुपये स्वतःवर खर्च करूच शकतो. आणि मी पण पार्लरवाली असल्यामुळे आमच्या दोघांमध्ये अशी थोडीफार चर्चा चालू होती एकमेकांच्या क्लायंट्सबद्दल वगैरे.
तिनंच वाढलेले ते आता चालले तो पंधरा दिवसामध्ये केस.
हां,
हम्म.
मला बी येतात तसे.
इतके कश इतके कशाला घेते पैसे?
हो, पूर्ण वाढलेले नव्हते बुवा, आता पण पंधरा दिवसच झाले यायला, हो असे म्हणतात काही काही बाहेर.
बाई, दहा दहा रुपये वाटलंच तर घे, तीस रुपये काही घेऊ नको.
हं.
दहा रुपये घे वाटल्यास.
जास्त वाढलेले नाही बुवा असं.
जास्त वाढले, ग्रोथ पण नाही ना.
मला बी भेटतात ना तसे खूप सारे. आताच गेली होती मी, पंधरा वीस दिवस झाले, जास्त आयब्रो वाढलेले नाहीये, कमी पैसे घ्या असं म्हणतात.
हा सांगतात. येताच कशाला मग तू? मग मी काय म्हणते त्यांना, मावशी, ताई, दोघं नवरा बायको चार जण, स्वयंपाक तर करावा लागतो ना.
आणि
दोघं नवरा बायको हॉटेल जातील आणि चार जण ते जीव घालतील, घरी जीव घालणार तुम्ही असं. <laughs> सांगते.
मम्मा.
आता काही जण अशा जवळच्या असतात ओळखीच्या, त्यांना काही म्हणता पण येत नाही, जाऊ दे बाई.
हो, नाही मग त्याच्याकडनं आपल्याला.
असं. आणि आज रात्री घरी आलो आम्ही, एवढं वारा वादळ चालू होतं ना, तसंच आलो घरी पार्लरमधून. आणि त्याच्यानंतर मग ओटी उघडली. आता हे चंदनाचं लाकूड आहे आणि ते तिकडं दगडाचं म्हणजे असं पूर्ण हे सांदखोड असं असतं आणि त्याच्याने ना हे चंदनाच्या लाकूडावर म्हणजे असं थोडंसं पाणी टाकून आणि मग हे लाकूड असं त्या सांदखोडवर असं म्हणजे घासावं लागतं आणि असं पूर्ण डबा भरून ओटी आपल्याला जमा करावी लागते. आणि मग ती आपल्याला म्हणजे देवाला आपण आंघोळ घालतो ना, स्नान घालतो, ओटी असते मंदिरामध्ये, तर तेव्हा घेऊन जावी लागते देवाच्या ओटीसाठी. तर त्याचंच आता उद्या माझी मंदिरात ओटी होती ना, तर म्हणजे आज ओटी ना मंदिरामध्ये, तर त्याच्यासाठी ना ओटी उगाळून घेतली आम्ही आणि आम्ही आता निघालो आहे आता ओटी करण्यासाठी. तर आता आधीचं सगळं झालेलं आहे, दही दुधाने वगैरे आंघोळ झालेली देवाची. आणि आता शेव शेवटची म्हणजे आता ओटी टाकतो. आता आबांच्या हातात जो डबा आहे ना, तेवढा डबा भरून जी ओटी आपण उगाळलेली होती ना देवासाठी, तर ती आपण इथं स्थानावर टाकू.
भगवान श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर.
आटलाय द्या ना बाजूला तुम्ही.
दोन दोन बोटं लावा फक्त, दोन दोन बोटं.
आणि उटीचं कसं असतं, ते इतके सगळे लोकं असतात आणि सगळेजण जर हाताने असं पूर्ण पंजाने वगैरे उटी लावलं तर ते आपल्या हातानंच ला म्हणजे चिटकून जाते आणि देवाच्या स्थानावर म्हणजे उटी राहतच नाही शिल्लक. त्याच्यामुळे दोन दोन बोटांनीच आपल्या समोरच्या बोटांनी असं फक्त आपण देवाला उटी लावून घ्यायची आणि बाजूला सरकून जातो. आणि मग बाकी कुणीतरी एक दोन जण फक्त पूर्ण स्थानाला उटी लावतात आणि व्यवस्थित असं श्री चक्रधर स्वामी किंवा श्री दत्तप्रभू असं नाव तिथे टाकतात आणि थोडीशी अशी फुलं वगैरे डिझाईन वगैरे असं करतात. आणि माझ्या ह्या माहेरचं मंदिर जे आहे ना, तर इथल्या म्हणजे देवाचा श्री दत्तप्रभूंचा महिमा तर एवढा अगाध आहे. तर म्हणजे आपली जी इच्छा असली, जे काही आपले मनामध्ये असलं ना, ते सगळ्या गोष्टी इथं पूर्ण होतात. आपण फक्त देवाजवळ सांगण्याचं बोलण्याचं काम असतं आणि म्हणजे काम पण पडत नाही नाही तेव्हा ज्या गोष्टी काही असतात आपल्या मनामध्ये त्या आपसुकच आपल्याला मिळतात. म्हणजे सगळ्या इच्छा आपल्याजवळ देवाजवळ जर आपण मांडल्या ना तर इथं पूर्ण होतात. आबांनी मस्त फुलांचे हार पण आणलेले होते, ते आम्ही देवाला वाहून घेतले आणि विळा अवसर वगैरे असं सगळं करून घेतलं. आणि त्याच्यानंतर आरत्या म्हटल्या आबां त्यांनी, विडा अवसर वगैरे ते काही शूट घेतलं गेलं नाही. आणि मग इकडं आलो पुन्हा कासोद्याला, तर आईच्या पोळ्या चालू होत्या, पुरणपोळ्या बनवत होती आई. आणि इकडे गच्चीवर चूल मांडलेला आईने, अक्का पण आली तिकडून सोबत, अक्का बापू. आणि त्याच्यानंतर आता पोळ्या दाखवते पा तुम्हाला, आईच्या एकदम मस्त पोळ्या जमत होत्या त्या. आणि पहा तुम्ही कसं मस्त खापर भरून अशी पुरणाची पोळी आलेली आहे आणि कशी टुम्म फुलते पहा पुरणाची पोळी. जनरली पुरणाच्या पोळ्या अशा फुलत नाही कोणाच्या, पण आहे ना आई ना खूप छान पोळ्या टाकते मस्त अशा. तर मैत्रिणींनो, असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या जेवणामध्ये मस्तपैकी आता पुरणपोळी म्हटल्यावर बाकी तुम्हाला सांगायचं काही कामच नाही. आंब्याचा रस, आमटी भात, कुरडई पापड, भजे आणि पुरणपोळी मस्त खापरावरची आईच्या हातची, असं आजच्या जेवणात होतं. कारण देवाला उपार द्यायचा होता ना, मंदिरामध्ये ओटी होती आज, त्याच्यामुळे मग पुरणपोळी केलेली होती. आणि चला मग भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. आणि कमेंट करा तुम्ही खूप छान छान. <laughs> बाकीच्या सगळ्यांच्या खूप कमेंट्स आलेल्या आहेत, त्यांना उत्तर द्यायचं माझं राहिलेलं आहे. मी सगळ्या वाचलेल्या आहेत. एक व्हिडिओ स्पेशल कमेंट्सवर मला बनवायचा आहे, पण मग आता तुम्हाला माहिती आहे की मी इकडे आलेली आहे आईकडे आणि माझं चालू आहे असंच नानखुर्दा कासोदा वगैरे, तर त्याच्यामुळे मग कमेंट्स म्हटलं व्यवस्थित आता कमेंट्सवर उत्तरं देईन म्हटलं नंतर, तर एक तो स्पेशल व्हिडिओ येईलच तुमच्यासोबत. तर चला मग भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.